एका तळ्यात होती गाणं सुरुवातीपासून सांगते मी. सा पा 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 म प म ग रे सा, म्हणजे सा पा पा एका प म प म तळ्यात ग रे सा होती, असं. दुसरी ओळ सा म म बदके म ग प म ग रे सा पिले सुरेख बदके पिले सुरेख. तिसरी ओळ खालच्या ध पासून होते, म्हणजे ध सा होते ग प म ग सा कुरूप वेडे होते कुरूप वेडे. आता पिल्लू तयास एक, तिथूनच ध सा ग म ग सा सा पिल्लू तयात एक. आता पहिलं कडवं कोणी न त्यास घेई, या ग कोमल पासून ग ग रे ग सा ग ग कोणी न त्यास घेई सा म म म म ग प प. आता मी हा शुद्ध ग घेतला. सा म म म म ग प प खेळावयास संगे. पुढची ओळ. आता हे प प ध, हा ध कोमलवाला बिलकुल प च्या खाली आहे. प प ध प म सर्वाहुनी म म प ग सा कोमल ग निराळी, कोमल ग घेतला. म म प ग सा निराळी सर्वाहुनी निराळी, ते वेगळे तरंग. सा म म प म ग रे ग सा सा म ते म प म ग वेगळे रे ग सा तरंगे. पूर्ण म्हणते. सा म म प म ग रे ग सा ते वेगळे तरंगे. पुढची ओळ शुद्ध ग पासून. आता आपण कोमल वाजवला होता, आता शुद्ध ग, ज्याला डॅश नाही आहे, खाली लाईन नाही आहे. ग ग ग रे सा म ग सा म्हणजे दावोनी बोट त्याला. ग ग ग दावोनी रे सा बोट म ग सा त्याला. असं दावोनी बोट त्याला. पुढची ओळ. आता ध कोमल घ्यायचंय प प सोबत. प प ध प म म म ग सा म्हणजे शुद्ध ग आणि इथे कोमल ध. म्हणती प प ध हसून प म म लोक म ग सा. म्हणती हसून लोक आ आहे ग कोमल. आता आहे कुरूप वेळे पिल्लू तयात एक. असं. दुसरं कडवं पिल्लास दुःख भारी, हे उंच आहे. इथे प घेतला आणि ध कोमल न घेता आता इथे ध शुद्ध आहे, खाली लाईन नाही आहे. आणि नी आहे तो कोमल आहे, ज्याच्या खाली नीच्या खाली लाईन आहे. पिल्लास म्हणजे पधनी धा पिल्लास पधनी धा. दुःख नी प दुःख नी प पधनी धनी पनी नी पिल्लास दुःख भारी.
असं. पुढची ओळ नी कोमल आणि ध शुद्ध आहे, पण म नंतर म नंतर कोमल ध घ्यायचा आहे, म्हणजे
नी धा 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 म धा धा.
म्हणजे पहिले शुद्ध घेतला नंतर कोमल घेतला.
भोळे रडे स्वतःशी म धा धा स्वतःशी.
असं. आता त्याच्या पुढची ओळ या ध कोमल पासून भावंड,
धाम धाम भावंड, धाम धाम भावंड.
ना विचारी, ग कोमल,
ना विचारी ग ग ग रे ना विचारी.
पूर्ण घेत आहे मी भावंड ना विचारी.
धाम धाम ग ग ग रे भावंड ना विचारी.
आता सांगेल ते कुणाशी, इथून ग कोमल घ्यायचा आहे आणि ध शुद्ध आहे.
रे ग मा ध सांगेल
नाही सॉरी, हा इथे ध पण कोमल आहे, बुकमध्ये मी शुद्ध ठेवलं आहे. सांगेल ते कुणाशी, तिथे ध कोमल म्हणजे डॅश करून ठेवा, म्हणजे आणि ग कोमल आहे. रे
रे ग मा ध ध ध ध प.
रे
ग मा ध ध ध ध ध प.
पाच वेळा ध आहे हा कोमलवाला. पहिले सांगेल हा शब्द सांगते मी.
रे ग मा ध ध सांगेला, रे ग मा ध ध सांगेला.
आता ते कुणाशी, तिथूनच ध पासून
ते कुणाशी, ते कुणाशी.
आता पूर्ण घेते.
रे ग म ध ध ध ध ध ध प सांगेल ते कुणाशी.
असं. आता सांगेल ते कुणाशी रिपीट आहे दोनदा. सांगेल ते कुणाशी, सांगेल ते कुणाशी, असं दोन आहे, पण त्याचे स्वर वेगवेगळे आहे. आता दुसऱ्याचं सांगते मी. प ग कोमल, प ग प प ग प ग रे ग रे सा सा, सांगेल प ग प ग ते कुणाशी. ते ए हा शब्द आहे, तिथे रे ग येते. ते रे ग कुणाशी रे सा सा. परत प ग प ग सांगेल ते रे ग कुणाशी रे सा सा. तीच लाईन पूर्ण वाजवत आहे. सांगेल ते कुणाशी, असं. आता पुढची ओळ कोम शुद्ध ग घ्यायचं आहे. आता कोमल ग नाही, शुद्ध ग घ्यायचं आहे. ग ग ग रे ग सा रे मा मा जे ते ग ग तयास ग रे ग सा तयास टोची रे मा मा, असं. ग ग ग रे ग सा रे मा मा जे ते तयास टोची, असं. ठीक आहे, परत एकदा दाखवत आहे. ग ग जे ते ग रे ग सा तयास रे मा मा टोची, असं. आता पुढची ओळ सांगते. दावी उगाळ धाग धाक. म प म प दावी म प उगाळ प धा प प धा प उगाळ म ग सा धाक धा आक असं म्हणायचं. धाक म ग सा. पूर्ण घेते. म प प धा प म ग सा
उगाळ धाक.
असं. मग बाकी पुढची ओळ.
होते को होते कुरूप वेळे पिल्लू तयास एक.
इथे दुसरं कडवं संपलं.